तर आज माझा बेत आहे पावभाजीचा. डब्यावाल्यांसाठी मी पावभाजी बनवतोय. तर माझ्याकडे जास्त काही भाज्या नव्हत्या, तर सगळ्यात अगोदर तर सांगते की भाज्यांमध्ये माझ्याकडं फक्त फ्लॉवर होता. तर फ्लॉवर असा वेगळा काढून थोडासा मी असा एक उकळी काढून घेते. असं ऐकलं आहे मी की फ्लॉवरमध्ये आळ्या असतात. बटाटा, बीट, गाजर, वाटाणे एवढ्याच भाज्या आहेत माझ्याकडे, दुसऱ्या भाज्याच नाही आहेत. कारण पावभाजीचा काही प्लॅन नव्हता. मध्येच संडे आहे, जाऊबाईंनी पाव पावभाजी बनवली. अंशमध्येच म्हटलं आई पावभाजी, तर म्हटलं चला जाऊ देत.
हे आहे की नाही, आता हे छान असं शिजलंय सगळं. आता मी ह्याला ना वाटून घेते, थंड करून वाटून घेते.
त्यानंतर हे टोमॅटो टाकले होते नंतर, त्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला.
दोन टोमॅटो टाकलेत आणि हे सगळ्या भाज्या आहेत.
तर दोन टोमॅटो लाल बुंदूक असे टाकले होते. किती सुंदर कलर आलाय, सुरेख कलर आलाय ना, बीटमुळं आलाय.
हे बघा, बीट आहे जास्त याच्यात, बीट जास्त म्हणजे अर्धा बीट आहे.
तर छान अशा तीन शिट्ट्या काढून घेतल्या याला. वेळ नव्हता म्हणून श कुकरला लावलं, नाही तर मी शक्यतो कुकरला लावत नाही. मोहरीचं तेल घातलं आणि चांगलं कडकडू दिलं, म्हणजे त्याचा वास निघून जातो कडकडवून दिलं की. त्यानंतर कांदा टाकला. आता ही थोडीशी जगावेगळी आगळी वेगळी आहे, तुम्ही कधीही पाहिली नसेल अशी पावभाजी आहे. तर सगळ्यात अगोदर तर ना मी असं कांदा भाजून घेतला छान असा. त्यानंतर याच्यात तिखट टाकलं, हळद, मीठ, धने पावडर, जिरे पावडर घातली आणि चांगलं असं भाजून पुन्हा घेतलं आहे मिश्रण. आणि जी मॅश केलेली पावभाजी आहे ना, तर ती ह्याच्यामध्ये घातली, बघू शकता. तर चांगलं परतवून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की बाकी गोष्टी का नाही घातल्या तू याच्यामध्ये, तर बाकी गोष्टी मी नंतर घालणार आहे, बटर वगैरे छान असं नंतर. आता कोथिंबीर घातली, छान दोन तीन उकळ्या काढून घेतल्या. तवा गरम केला, तव्यामध्ये बटर घातलं, आलं लसूण पेस्ट घातली थोडीशी, जास्त नाही. तवा एकदम कडकडीत गरम झाला पाहिजे बरं का, म्हणजे तडका छान बसला पाहिजे त्याला. हे चांगलं मिश्रण भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्ही तिखट घालायचं, पावभाजी मसाला, थोडंसं मीठ घालायचं आणि छान असं हे भाजून घ्यायचं आणि मग पावभाजी ह्याच्यात टाकायची जी आपण बनवलेली आहे. थोडीशी कोथिंबीर पण मी घातली, बघू शकता. असली भारी सुटते बनते ना, काय सांगायचं, तोंडाला पाणी सुटेल तुमच्या, हॉटेलला मागे टाकते अशी भाजी बनते असं केल्यावर. कसं काय माहीत नाही, पण ही माझी मध्येच सुचलेली कल्पना होती ही आणि खरंच खूप छान होते. पण नंतर नंतर ना यांनी ऑफिसला घेऊन का गेले काय माहिती, घट्ट होते ना नंतर भाजी. तर इथे आता पातळच आहे, पण नंतर जशी थंड होईल तशी घट्ट होत जाते भाजी ही. तर खूप छान बनते अशी तव्यात नंतर तुम्ही केल्याच्या नंतर असे पावभाजी मसाला वरून घालायचा. याच्यात जर तुमच्याकडं सुटले सुटसुटीत भात असेल तो घातला तरी मग मस्त पावभाजी मसाल्यासोबत भात आहे ना खूप भारी लागतो. पुण्यामध्ये चंदननगर ठिकाणी मिळतो, खूप भारी असतो. ते पण पावभाजीवाले ते पण ते असं पाव पावभाजीच्या भाजीमध्ये तो भात असा फ्राय करून देतात तवा पुलाव म्हणून, खूप मस्त लागतो. बोटं चाटत बसाल एवढा भारी आहे बघा.
किती मस्त दिसतोय ना. याच्यासाठी रंगत यायला काहीही घातलेलं नाही आहे, बिना रंगत येता फक्त हा बीटमुळे एवढा छान रंग आलाय. आणि मस्त कांदा लिंबू घेऊन खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या पिल्लूला खूपच भारी आवडला, तर सध्या त्याला लिंबू खूप आवडतो.
आपले ठेवत नाही मला वाटतं.
झाडू खाऊन खाऊन टाकायली ती खेळून खेळून.
खेळ तोडतीये ती झाडू, खेळतीये त्याच्यासोबत.
अरे ये धर चार, ये धर, ये ये ये.
तुमचं काय मग साहेब?
अंशू, रात्रीची पावभाजी कशी होती? आवडली तुला? मला पण ऑफिसमध्ये सगळ्या संपवून टाकले, मला भेटलीच नाही.
खरंच नाही खाल्ली?
भेटली थोडी. मी किती चारच पाव घेऊन गेलो होतो.
मग न्यायचे होते ना आज अजून.
नाही, चपात्या होत्या ना बाकीच्या. मग एकाने आणले होते पाव, पण पावभाजीने मी जातानाच किती आठ पाव खाऊन गेलो होतो. मी फक्त तेवढे चार पावच खाले रात्री.
मग घरात एवढी भाजी होती, घेऊन जायचं होतं ना.
म्हटलं डबा एवढा भरलेला आहे, मग मी बघितलं नाही डबा तुला.
मी एकट्याचाच विचार करून बनवला होता. म्हटलं काल संडे सगळ्यांना सुट्टी असतील.
सुट्टी. अंशू, तू का नाही गेला स्कूलला आज?
माझा आज आवाज भयानक येतोय, कारण माझा आज घसा बसलाय, सर्दी वगैरे जाम झाली आहे.
हा, सुट्टी नाहीये.
ह्याने किती सुट्ट्या मारतोय, मला वाटतं वर्षभरात सहा महिने तर हा घरी सुट्ट्यांवरतीच आहे.
हम्म. पेपर कधीपासून आहे तुझे एक्झाम?
दहा तारखेपासून.
दहा तारखेपासून.
हम्म.
मग आता अभ्यासाला लागा. हा,
तुम्ही असे मोबाईल दिल्याच्या नंतर कसा अभ्यास लागेल?
थोडा वेळ लागणार ना अभ्यासाला? थोडा वेळ खेळून जाणार ना अभ्यासाला? हे तुला ट्युशनला जायचंय, मग अभ्यास करायचा स्वतः स्वतः.